तरुणांमध्ये वाढत्या नशेच्या प्रमाणावर आळा घालण्यासाठी गोकुळ शिरगाव इथल्या अंबुबाई पाटील English Medium High School and Junior कॉलेजमध्ये आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ सेवन आणि अवैध तस्करी विरोधी दिनानिमित्त विशेष मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गोकुळ शिरगाव इथल्या अंबुबाई पाटील English Medium High School and Junior कॉलेजमध्ये आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ सेवन आणि अवैध तस्करी विरोधी दिनानिमित्त विशेष मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी बारा वाजता सुरू झालेल्या या शिबिरात विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, त्यांची अवैध तस्करी आणि बालकांच्या कायदेशीर हक्कांबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूरच्या सचिव तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर डी ए डोईफोडे मॅडम उपस्थित होत्या. तसंच अंबुबाई पाटील English Medium High School and Junior कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष के डी पाटील यांचीही प्रमुख उपस्थिती होती. शिबिराच्या सुरुवातीला शाळेच्या मुख्याध्यापिका एस के पाटील यांनी प्रास्ताविक केलं. त्यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करताना अंमली पदार्थांच्या वाढत्या सेवनाचे धोके आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी कायदेशीर संरक्षणाची गरज यावर भर दिला. प्रमुख वक्त्यांमध्ये ॲडव्होकेट किरण खटावकर आणि डी ए डोईफोडे मॅडम यांचा समावेश होता. ॲडव्होकेट किरण खटावकर यांनी अंमली पदार्थांचे सेवन आणि अवैध तस्करी या विषयावर विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. त्यांनी अंमली पदार्थांच्या सेवनाचे समाजावर आणि व्यक्तीवर होणारे गंभीर परिणाम तसंच अवैध तस्करी रोखण्यासाठी असलेल्या कायद्यांची माहिती दिली, ज्यामुळं विद्यार्थ्यांनी या गंभीर समस्येबद्दल गांभीर्याने विचार केला. त्यानंतर डी ए डोईफोडे मॅडम यांनी मुलांसाठी बाल अनुकूल कायदेशीर सेवा योजना आणि पोक्सो ॲक्ट या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्कांबद्दल जागरूक राहण्याचं, कोणत्याही प्रकारच्या गैरवर्तनाला बळी न पडता कायद्याची मदत घेण्याचं आवाहन केलं. तसंच मुलांसाठी उपलब्ध असलेल्या कायदेशीर सेवांची माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी तेजस पाटील सर यांनी उपस्थितांचं आणि मार्गदर्शकांचं आभार मानले. हे शिबिर विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबद्दल आणि त्यांच्या कायदेशीर हक्कांबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं ठरलं.